स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, कश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
अब की बार 400 पार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाळवा येथे हुतात्मा संकुल व धरणग्रस्त अभयारण्यग्रस्तांचा निर्धार मेळावा उत्साहात. 122 सिंचन प्रकल्पांना आपल्या सरकारने मान्यता दिली. वाळवा तालुक्यातील मागण्या धैर्यशील सोडवेल. अब की बार 400 पारचा नारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाळवा येथे केला. ते युवा नेते गौरव नायकवडी यांच्या वतीने आयोजित हुतात्मा संकुल व धरणग्रस्त अभयारण्यग्रस्तांचा निर्धार मेळावा व हातकणंगले मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारसभेत बोलत होते. पुढे मुख्यमंत्री म्हणाले, 50 वर्षात जे काँग्रेसने केले नाही ते 10 वर्षात मोदींनी केले आहे. हे सरकार व मुख्यमंत्री तुमचं आहे. शेतकरी धरणग्रस्त यांचा मुलगा मुख्यमंत्री होऊ नये काय? ही निवडणूक महायुती महाविकास आघाडी यांची नसून देशाच्या विकासाची आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे त्यांना मोदी कावीळ झाली आहे. देशात लोकशाही प्रगल्भ करण्याचे काम मोदींनी केले आहे. कारखाना अडचणीत आहे, मदत केली जाईल. टेंभू योजना सन्मान केला जाईल. या भागात विकास कामांना पैसा कमी पडू दिला जाणार नाही. नागनाथअण्णा नायकवडी स्मारक पैसा कमी पडू देणार नाही. क्षारपड जमीन सुधारणा केली जाईल. एकही दिवस सुट्टी न घेणारा पंतप्रधान नरेंद्र मोदी होय. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, निशिकांत भोसले पाटील, राहुल महाडिक, सम्राट महाडिक, आनंदराव पवार, विक्रम पाटील, सत्यजित देशमुख, वैभव नायकवडे, भीमराव माने, केदार पाटील, सुमित कदम, विक्रम पाटील, सागर खोत, केदार नायकवडी, डॉक्टर राजेंद्र मुळीक, उमेश घोरपडे, उमेश कानडे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थाने आज सगळे म्हणता अब की बार 400 पार. काय नारा दिलाय आपल्या मोदीजींनी? अब की बार 400 पार. जोरात बोला, अब की बार. आणि फिर एक बार आणि पुन्हा एकदा धैर्यशीलच खासदार असं झालं पाहिजे. कारण त्या 400 मध्ये धैर्यशील आपलं पाहिजे ना. आणि म्हणून आपल्याला हे काम करायचं आहे. मला मगाशी सांगितलं आपल्या वैभव नायकवडी यांनी, चारपट जमीन सुधारणेच्या दृष्टीने आपण प्रयत्न करा, हजारो लोकांना त्याचा फायदा होईल आणि सरकार जिथं शेतकऱ्यांना फायदा होईल तो निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही, हा देखील या ठिकाणी शब्द आपल्याला देतो. त्याचबरोबर नागनाथ अण्णा नायकवडी धरणग्रस्त महामंडळ बनवण्याची मागणी आहे. हा मुख्यमंत्री आपल्याला शब्द देतोय, नागनाथ अण्णांच्या नावाने हे महामंडळ आपण करू. स्मारक होत आहे, ते स्मारकाची फाईल माझ्याकडे आहे म्हणाले. या स्मारकाला निधी कमी पडू देणार नाही. लोक बाहेरून येऊन स्मारकाला भेट दिली पाहिजे असं स्मारक बनवा. तिथून ऊर्जा आणि प्रेरणा लोकांनी घेऊन गेली पाहिजे देश प्रेमाची. त्याला देखील निधी कमी पडणार नाही. त्याचबरोबर हुतात्मा संकुलाला मदत ती देखील केली जाईल. आणखी आपल्याला काय, आणखी काय मागणी आहे बा? एनसीडी साखर कारखाने अडचणीत आहेत, त्यांना देखील न्याय देण्याचं काम आपण करू. आणि टेंभू योजना जी आहे त्याच्या बाबतीमध्ये देखील या धरणग्रस्तांसाठी जे केलेला त्याग आहे त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचा उचित सन्मान देखील केला जाईल. आणि गौरव, तुला सांगतो, तुझ्या पाठीमागे अख्खं सरकार आहे. जसं